आज तिरुमला तिरुपती मंदिर पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. या जगप्रसिद्ध मंदिरात एका श्रद्धाळू भक्ताने तब्बल एकशे एकवीस किलो सोने अर्पण केलं आहे. या सोन्याची किंमत बाजारभावानुसार जवळपास एकशे चाळीस कोटी रुपये इतकी आहे. सदर भक्ताने आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की काही वर्षांपूर्वी त्याने श्री व्यंकटेश्वर स्वामींच्या चरणी व्यवसायात यश मिळवण्यासाठी प्रार्थना केली होती. त्यानंतर त्याचा व्यवसाय इतका वाढला की कंपनीचे शेअर्स विकून त्याला हजारो कोटी रुपयांचा नफा झाला. या यशाचं संपूर्ण श्रेय त्याने श्री बालाजी महाराजांच्या कृपेवर दिलं आणि म्हणूनच त्याने हे मोठं सोन्याचं दान अर्पण करण्याचा निर्णय घेतला. तिरुपतीच्या गाभाऱ्यातील श्री व्यंकटेश्वर स्वामींची मूर्ती रोज एकशे वीस किलो सोन्याच्या दागिन्यांनी सजवली जाते. ही माहिती कळल्यानंतरच त्या भक्ताने स्वतःहून एक किलो जास्त म्हणजे एकशे एकवीस किलो सोनं अर्पण करण्याचा संकल्प केला. याआधीही अनेक दानशूर भक्तांनी तिरुपती मंदिराला मौल्यवान भेटी दिल्या आहेत. मे दोन हजार पंचवीस मध्ये उद्योगपती संजीव गोयंका यांनी साडेतीन कोटींचा हिरेजडित हार अर्पण केला होता. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये चेन्नईच्या एका कंपनीने सुमारे अडीच किलो सोने म्हणजेच सव्वा दोन कोटींचं दान केलं होतं. तर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सेवानिवृत्त अधिकारी Y V S S Bhaskar Rao यांनी तीन कोटीहून अधिक मूल्याची संपत्ती मंदिराला अर्पण केली होती. दररोज हजारो भक्त श्री व्यंकटेश्वराच्या दर्शनासाठी येथे गर्दी करतात. गरीब असो वा श्रीमंत व्यापारी, प्रत्येक जण आपल्या श्रद्धेनुसार काही ना काही अर्पण करतो. आजचं हे सोन्याचं दान देशभरात चर्चेचा विषय ठरत आहे. अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी जोडलेले राहा. धन्यवाद.